नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पोलीस उपनिरीक्षक तथा रायगडचे द्रोणाचार्य संजय मोकल यांचा शासनातर्फे सन्मान. महाराष्ट्र शासन गृह विभागाकडून पोलीस खात्यात सतत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा पोलीस महासंचालकाचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केले जाते. यावर्षी कारावी गावचे राष्ट्रीय खेळाडू तथा मार्गदर्शक कबड्डीचे द्रोणाचार्य संजय दामोदर मोकल यांनी त्यांच्या पोलीस सेवेमध्ये केलेल्या उत्कृष्ट सेवेबद्दल महाराष्ट्र पोलीस महासंचालक सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कबड्डी क्षेत्रातून महाराष्ट्र पोलीस मध्ये रुजू झालेले संजय मोकल हे आपल्या खेळाची आवड जोपासत पोलीस खात्यात ही उत्कृष्ट कामगिरी करत राहिले. त्यांनी आजवर महाराष्ट्राच्या महिला कबड्डी संघाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून काम केले आहे. त्याचप्रमाणे रायगड पोलीस महाराष्ट्र पोलीस कबड्डी संघाचे नेतृत्व देखील केले होते. तर रायगड जिल्हा कबड्डी पुरुष संघाचे मार्गदर्शक, रायगड जिल्हा कबड्डी निवड समितीचे सदस्य म्हणून काम केले असून तसेच पोलीस खात्यात ते सध्या पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम करत असून ATS दहशतवाद विरोधी पथकात कार्यरत आहेत. त्यांनी आजवर पोलीस खात्यात वेगवेगळ्या विभागामध्ये काम करून आपल्या नावाचा ठसा उमटविला आहे. संजय मोकल यांना हा पुरस्कार ADG Bajaj नवल व IG Meena साहेब यांच्या हस्ते नुकतेच देण्यात आले. त्यांच्या या सन्मान चिन्हाबाबत सर्व क्षेत्रातून अभिनंदन केले जात आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.